श्रीलक्ष्मी सेवाभावी संस्था, हसेगाव शी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या अध्यक्षा डॉक्टर सौ सरोजिनीताई राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब येथील श्री संत ज्ञानेश्वर मुकनिवासी मुकबधीर आश्रमशाळेत शालेय साहित्य तसेच मिठाई वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार माधवसिंह राजपूत यांनी केले. त्यांनी डॉक्टर सौ सरोजिनीताई राऊत यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेत त्यांच्या समाजासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची माहिती उपस्थितांना दिली. यावेळी ज्येष्ठ महासंघाचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण महादेव महाराज आडसूळ यांनी आपले मनोगत व्यक्त करत सामाजिक कार्याचे महत्त्व विशद केले. समाजातील दुर्बल घटकांसाठी केलेले कार्य हेच खरी ईश्वर सेवा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी एहसास फाउंडेशनचे अध्यक्ष वाजेद तांबोळी, उपाध्यक्ष आदिल सय्यद, सचिव अमन शेख, आरेफ शेख, तौफिक सय्यद यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य जाधवर सर, आडसूळ सर, कोठावडे सर यांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम डॉक्टर सौ सरोजिनीताई राऊत विचारमंच धाराशिव व एहसास फाउंडेशन यांच्या विशेष परिश्रमातून आनंदी व उत्साही वातावरणात यशस्वीपणे पार पडला.